नमस्कार, मी siddhisarang स्वागत करते एका नवीन यूट्यूबच्या व्लॉगमध्ये. तर सकाळी साडेपाच वाजलेले आहेत आणि आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता विघ्नेश सारंग रेडी आहेत. अजिबात झोपलो नाही, साडेतीनला पोचलो आणि लगेच रेडी झालो आम्ही साडेपाचला. आणि सकाळीच दर्शन घ्यायचं आहे आणि मग आल्यावर आम्ही नाश्ता करणार आहोत. चला तर मग आम्ही आता चाललेलो आहे मंदिरात आणि मग तिथून मी मार्केटचा व्हिडिओ बनवणार आहे. तो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
जय साई.
तर मी तुम्हाला आणि हे बघा रेडी आहे, फुल सदरा विदरा घालून रेडी आहेत माणसं, बघू शकता हिरो दिसत आहेत.
ओ हो, एक नंबर, लय भारी हिरो दिसतंय हिरो.
आणि आम्ही आता दाखवतोय आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये थांबलो आहे ते. रूम खूप छान आहे तिकडच्या. आता आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. तू अलग ही पेन के आया रेड, आम्ही ग्रीन
आपण सगळ्यांपेक्षा वेगळे दिसलो पाहिजे ना.
अट्रॅक्टिव्ह. दाखव काढून बघू, नाही दिसत आहे. विघ्नेशच्या तोंडातून वाफ येते,
अरे इकडे बघ ना.
बस तोंडात काहीतरी पडेल.
मग
माझ्या तोंडातून इथे काय बघूया, नाही येत विघ्नेश, नाही येत.
माझे इथे
इथे खूप थंडी आहे, खूप गारटले, टेम्परेचर खूप कमी आहे. सकाळी साडेपाचचं टेम्परेचर काय असेल इमॅजिन करा. तर आम्ही आता चाललेलो आहे मंदिरात. मंदिरात तर शूटला अलाउड नाही आहे. मग मंदिरानंतर आम्ही जाणार आहोत मार्केटला. तर त्याचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
आपण आलो त्या.
तर हा माझा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि लवकर लवकर जाऊन सबस्क्राईब करा चॅनेलला. आणि प्लीज गाईज चॅनेलला सपोर्ट करा, सपोर्टची तुमच्या गरज आहे मला. तर लवकर लवकर सबस्क्राईब करा. तर असे छानसे व्लॉग मी अजून टाकणार आहे. चला तर मग जाऊया साईबाबांच्या दर् तर इथे सगळे नाक्यावर थांबलोय आम्ही, दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत.
बारशे आहेत, काय काय आहे.
इथून मॅक्झिमम दहा मिनिटच आहे मंदिर. आणि इथे शेकोटी आहे मस्त.
अंगावर पाणी ओतलं चार पाच काय वाटलं नाही.
जय साई बाबा, जय साई बाबा, जय साई बाबा,
आता आम्ही पाच मिनिटात मंदिरात जाऊ, कारण की मंदिरात इलेक्ट्रॉनिक्स अलाउड नाहीये, त्यामुळे सगळ्या गोष्टी बाहेरच ठेवून आम्हाला जायचं आहे.
जय साई बाबा,
पण इथे जो आल्यावर जो फील आहे ना तो खूप वेगळा आहे.
जय साई बाबा,
जी भावना आहे ती खूप वेगळी आहे.
जय साई बाबा,
खूप मजा येते, खूप शांतता आहे, बघू शकता.
हार बघ. जय साई बाबा, जय साई बाबा, जय साई बाबा,
साईबाबांसाठी हार,
साई बाबा, ओम साईराम, ओम साईराम, साईराम, ओम साईराम,
राजा राम.
जय साई बाबा, जय साई बाबा.
कोल्हापुरी चपला बघा.
अरे हे डॉगी बघ.
ए वाव, आमच्या प्रत्येक व्हिडिओत एक डॉगेश बाई लागतोय.
खूप छान आहे तिकडचे कुत्रे. आम्ही चाललेलो आहे, आता आम्ही चाललेलो आहे मंदिराकडे. वाव डॉग, विघ्नेश किती उंच. ए वाव, आहे मंदिराचा कळस.
लबुबू. जय साईबाबा,
विघ्नेश विघ्नेश विघ्नेश, इधर इधर इधर.
जय साईबाबा,
थांब थांब, गर्दी नाही तोपर्यंत.
जय साईबाबा, ओम साईराम.
तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता मंदिराचा कळस आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. तर जाधव काका रेडी आहेत.
हा, रेडी आहोत आम्ही.
अरे जिया, अरे जिया रेडी आहे. तर हा आहे, हे आहे आपलं शिर्डीच्या साईबाबा. नाही मारतील मला, मारतील घरातले मला. आता आम्ही चाललेलो आहे. काका लॉकर घ्यायचे आहेत. आता आम्ही चाललेलो आहोत. स्क्रीनवर तुम्ही साईबाबांचं दर्शन घेऊ शकता. एवढे वाजले लवकर एवढे आलो तरी गर्दी खूप आहे, संडे असल्यामुळे
आणि सकाळची गर्दी आहे.
सकाळची गर्दी. ओ काका, तर आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि दर्शनाची नवीन सिस्टीम आहे की आम्ही फर्स्ट टाइमच बघितली. काय रे,
हॅलो, इधर आओ मॅडम.
तर दर्शन घेऊन झालेलं आहे. दर्शनाची नवीन सिस्टम आहे की बघा, जिया ही जिया जिया. तर दर्शनाची नवीन सिस्टम आहे की हे लोक एका हॉलमध्ये बसवतात थोड्या टाईमसाठी. अर्धा तास हॉलमध्ये बसलेलो आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे दर्शन घ्यायला जातो. प्रत्येकाचा असं हॉल हॉलचा सेशन असतो, त्यानंतर पुढे दर्शन घ्यायला पाठवतात. तर दर्शन एक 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 तास लागला आम्हाला, एक दीड तास लागला आम्हाला. तर खूप पण दर्शन खूप सुरेख झालं. आत्ता एवढी गर्दी नाही आहे, पण डिसेंबरमध्ये गर्दी नक्की होणार. तर आता लाडू घेऊन झालेले आहेत आमचे आणि आम्ही आता पेढ्यांसाठी शोधाशोध करतो.
हे बघा,
आणि हे बघा, हे इम्पॉर्टंट असतात आमच्याकडे, ते म्हणजे ऑगेश भाई.
स्पेशल व्ही I P gate.
पण ह्यांच्याशिवाय मजा नाही शिर्डीमध्ये. आणि कैरी वगैरे, पेरू वगैरे आहे. तर आप जी आपण स्ट्रीट शॉपिंग करणार आहोत ती पण दाखवणार आहे मी तुम्हाला. म्हणजे काय काय पेरू वगैरेचा सीझन असतो ना, तो मजा असते एक पेरू खायची. ते शिर्डीचे पेरूची स्पेशालिटी आहे की सर्दी होत नाही जेव्हा शिर्डीचे पेरू खातात तेव्हा. तर
शिर्डीला आलात आणि पेरू नाही घेतला असं होऊच नाही शकत.
तर आम्ही मस्त दर्शन झालं. पण आता जायचं आहे आम्हाला द्वारका माई.
शिर्डीचे पेरू हे अनोळखेच असतात.
मम्मीला घेऊन यायला पाहिजे होतं विघ्नेश. ही मुखदर्शनाची लाईन आहे, पण मग आम्ही मिडल लाईनने गेलो, एवढं मस्त दर्शन झालं ना, खूप मन भरून असं बघता आलं बाबांना.
तिला ठेवलं राव, मन भरून बघितलं,
खूप असं वेगळीच फिलिंग असते, वेगळीच भावना असते जेव्हा साईबाबांना बघतो. प्रॉपर दर्शन झालं आम्हाला.
डोळे हटत नव्हते बाबांच्या ह्याच्यावर.
तर हे बघा मार्केट बघा, खूप गर्दी आहे, खूप खूप गर्दी आहे इथे. आणि ही चावडी आहे आणि ही द्वारका माई.
लाईनच नाही, डायरेक्ट.